नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exam Guru या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक वेगळ्याच प्रकारची नवीन माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आत्ता सर्वदूर महाराष्ट्रामध्ये तसेच देशामध्ये पाऊस हा पडायला लागलेला आहे व जे काही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामधील जे धरणे आहेत ते पूर्ण भरलेले आहेत. त्या भरलेल्या धरणामधनं पण आता पाण्याचा विसर्ग हा सुरू झालेला आहे. सगळीकडे पूर परिस्थिती तयार झालेली आहे. तर ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस ते पाऊस आपण कोणत्या एककामध्ये मोजतो, त्यासोबतच धरणामध्ये पाणी साठलेलं आहे ते कशामध्ये मोजतो याची माहिती आपण वेगवेगळ्या माध्यमातून बघत आहोत. तर आपल्याला माहिती आहे, जर धरणामध्ये पाणी जर साठून राहिलं असेल तर ते साठलेलं पाणी आपण 1 TMC किंवा TMC या एककामध्ये आपण मोजतो. तर ते TMC म्हणजे किती पाणी, धरणामध्ये किती TMC पाणी आहे, धरणाची क्षमता किती TMC आहे, याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे, धरणं भरल्यानंतर धरणामधनं मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग पाण्याचा केला जातो व तो विसर्ग जो केला जातो तो किती Cusec आहे, म्हणजे जो विसर्ग आहे तो Cusec या युनिटमध्ये काय केला मोजला जातो. तर किती Cusec विसर्ग केला आपण ऐकतो. तर या सर्व गोष्टीची माहिती आता आपण बघणार आहोत. म्हणजेच काय, तर TMC म्हणजे किती पाणी असेल व Cusec म्हणजे किती पाणी, त्याचा विसर्ग किती असतो, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, त्या अगोदर जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत ही माहिती तुम्ही इतर विद्यार्थ्यांसोबत शेअर करा व आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 1 TMC म्हणजे 1000 millions cubic feet, म्हणजेच एकावरती 9 0 इतके घनफूट. 1 अब्ज घनफूट म्हणजे 1 TMC. आपल्याला माहिती आहे आपण वेगवेगळ्या धरणामध्ये किती पाणीसाठा आहे हे ऐकतो. आता आपण उदाहरणादाखल इथे बघणार आहोत. त्या अगोदर बघा, 1 TMC म्हणजे हा जो नंबर आहे तो तुम्ही सर्वांनी वाचायचा आहे. एवढे लिटर्स पाणी म्हणजे 1 TMC पाणी हे धरणामध्ये साठलेलं असतं. आता आपण याच्यामध्ये एक एक्झाम्पल, एक उदाहरण बघूयात. म्हणजेच बघा, आता उदाहरणादाखल जर बघायचं असेल तर पुण्यामधील जे आहे, पुण्याच्या खडकवासला धरणाची क्षमता किती आहे, तर 1.97 TMC एवढी खडकवासला धरणाची काय आहे, क्षमता आहे. म्हणजेच काय, तर त्या धरणामध्ये किती पाणी मावलेले असते, तर त्या धरणामध्ये जे काही पाणी आहे ते आहे 1.97 त्याची कॅपॅसिटी आणि 28.317 अब्ज लिटर पाणी. आपण जी संख्या बघितली मगाशी, 1 TMC म्हणजे किती असतं, 28.317 अब्ज लिटर. आणि खडकवासला धरणाची कॅपॅसिटी किती आहे, क्षमता किती आहे, 1.97 TMC. या दोन्हीचा गुणाकार केल्यानंतर तेवढे लिटर हे पाणी खडकवासला धरणामध्ये मावलेले असते.
तर विद्यार्थी मित्रांनो, TMC म्हणजे काय व 1 TMC म्हणजे किती याची तुम्हाला आता माहिती मिळालेली आहे. आता आपण काय बघणार आहोत तर पाण्याचा विसर्ग जो केला जातो धरणामधनं तो ज्या युनिटमध्ये केला जातो त्या युनिटबद्दलची आपण माहिती आता बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे धरण भरल्यानंतर धरणामधनं पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग केला जातो. तो विसर्ग जो आहे तो कशामध्ये मोजला जातो तर Cusec या युनिटमध्ये तो मोजला जातो. म्हणजे जर एखाद्या धरण भरलं असेल त्या धरण भरलेल्यामधनं जो काही विसर्ग करतात तो क्युसेकमध्ये आपण मोजतो. आता हे 1 cusec म्हणजे किती असतं, तर किती पाणी होणार? तर बघा, एका सेकंदास म्हणजे एका सेकंदामध्ये 1 घनफूट पाण्याचा प्रवाह म्हणजे 1 cusec. आता 1 घनफूट पाणी म्हणजे किती, म्हणजे जवळपास एका सेकंदामध्ये तुमचं 28.317 लिटर पाणी बाहेर पडते. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही 1 cusec पाण्याचा विसर्ग करता त्यावेळेस तुम्ही 28.3 लिटर एका सेकंदामध्ये पाणी बाहेर टाकलं जातं. आता याचं आपण परत एकदा एक उदाहरण बघूयात खडकवासला धरणाचेच. तर बघा, आता पुण्याच्या खडकवासला धरणाची कॅपॅसिटी आपण बघितली किती येते, 1.97 TMC. जर हे धरण पूर्ण भरलं, धरण भरल्यानंतर त्याच्यामधनं जर सध्या समजा 500 cusec एवढा पाण्याचा विसर्ग केला जात असेल तर 500 cusec जर पाणी नदीमध्ये सोडलं जात असेल तर मग आपण काय म्हणू शकतो, 500 सोडलेलं पाणी क्युसेकमध्ये आणि त्याची जी कॅपॅसिटी म्हणजे आपण मोजतो लिटरची ती आहे किती, 28.317 लिटर प्रति सेकंद. म्हणजे एका सेकंदाला 28.317 प्रति लिटर आपण सोडणारं पाणी गुणिले 500 cusec याचा जो काही गुणाकार येईल तो गुणाकार म्हणजेच तेवढं पाणी एका सेकंदाला बाहेर सोडलं जातं. एवढ्या क्युसेकनी पाणी हे काय केलं जातं, धरणामधनं बाहेर सोडलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे सध्या पावसाचा खूप जोर आहे, वेगवेगळ्या धरणामधनं पाणीसाठा हा भरलेला आहे व वेगवेगळ्या नदीमध्ये पाणीसाठा हा सोडलेला आहे व तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून या संज्ञा तुम्ही हे एकके ऐकत आलेले आहात, TMC आणि Cusec. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट माहीत पाहिजे ती म्हणजे पाऊस जो पडतो सर्वदूर आपण मिलीमीटर या प्रमाणामध्ये मोजत असतो. कशामध्ये? मिलीमीटर. आपल्याला माहिती आहे मिलीमीटरमध्ये पाऊस हा पडलेला मोजला जातो व पाण्याचा साठा हा TMCमध्ये मोजला जातो व पाण्याचा विसर्ग हा क्युसेकमध्ये मोजला जातो. या संज्ञा तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त पाण्याचा साठा असणारं धरण तुम्हाला माहिती असेल तर कोणतं धरण आहे ते, तर उजनी जे धरण आहे, उजनी हे धरण महाराष्ट्रामध्ये पाण्याचा साठा, पाण्याची क्षमता जास्त प्रमाणात असलेलं धरण आहे. तर आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये ही एक महत्त्वाची माहिती होती.
चला, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या Exam Guru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.